अफजल खान वध. सभासदाने खानवधाचा प्रसंग प्रत्यक्ष पाहिला असावा एवढ्या बारकाईने तो या प्रसंगाचे चित्रण करतो. एवढेच नाही तर हे सर्व चित्रण कमालीचे प्रत्ययकारी झाले आहे. राजे भेटीस निघाले. दुसरे दिवशी गडाखाली राजियानी सदर केली. डेरे, बिछाने व असमानगिऱ्या, तवाशिया व मोतियाच्या झालरी लाविल्या. चित्रविचित्र बडे व लोडे, गाद्या पदगाद्या टाकिल्या. सदर सिद्ध केली. घाटमाथा लष्करसुद्धा नेताजी पालकर आणविले होते. त्यासी इशारत सांगून पाठविले की उद्या खानाचे भेटीस जातो, फत्ते करीतो आणि गडावरी येतो तेव्हा एकच आवाज गडावरी करीतो. तेव्हा तुम्ही घाटाखाली उतरून लष्करात खानच्या चालून येऊन मारामारी करणे. तैसेच कोकणातून राजश्री मोरोपंत पेशवे आणविले. त्यासही गडावरील आवाजाची इशारत सांगितली. आपण निवडक लोक गडावरून उतरून जागा जागा झाडीत ठेविले आणि खास राजियांनी स्नान करून भोजन केले. जरीची कुडती घातली, डोईस मंदिल बांधिला, पायात चोळणा घालून कास कसली व हातात एक बिचवा व वाघनख चढविले आणि बराबर जीव महाला म्हणून मर्दाना होता, त्याजवळ एक पट्टा व एक फिरंग व ढाल. तैसाच संभाजी कावजी महालदाराजवळ पट्टा व फिरंग व ढाल ऐसे दोघे माणसे मर्दानी आपणाबरोबरी भेटीस घेतली. वरकड आसपास धारकरी लोक जागा जागा जाळीत उभे केले आणि राजियाने सिद्ध होऊन गडाखाली भेटीस जावयास उतरले. उतावीळ खान गोटातून भेटीस यावयास खानही सिद्ध होऊन चालले. बराबरी लष्कर 1000 1,500 बंदुकी मुस्ते होऊन चालिले. मोठे मोठे धारकरी लोक समागमे निघाले. इतक्यात पंताजी पंत पुढे होऊन अर्ज केला की इतका जमाव घेऊन गेलियाने राजा धाशत खाईल, माघार गडावरी जाईल, भेटी होणार नाही. शिवाजी म्हणजे काय? यास इतका सामान काय करावा? राजा दोघा माणसानिशी तिकडून येईल, तुम्ही इकडून दोघांनिशी चालावे, दोघे बैसून भेटावे, तेथे तजवीज करणे ते करा. असे सांगितल्यावरी अवघा जमाव दूर बाणाचे टपियावरी उभे राहून खासा खान एक पालखी दोघे हुद्देकरी व कृष्णाजी पंत हेजी बसे पुढे चालिले. सैदबंडा पटाईत एक लष्करी समागमे घेतला. पंताजी पंतही बराबरी आहेत असे सदरेत गेले. सदर देखून खान मनात जळाला की शिवाजी म्हणजे काय? शहाजीचा लेक वजीर यास असा जरी बिछाना नाही, अशी मोतीलक सदर म्हणजे काय? पादशहास असा सामान नाही, येणे जातीचा त्याने सामान मिळविला. असे बोलताच पंताजीपंत बोलिला जे पातशाही माल पादशहाचे घरी जाईल, त्याची इतकी तजवीज काय? असे बोलून सदरेस बैसले. राजियास सिताब आणवणे म्हणून जासूद हरकारे रवाना केले. अफजलखानाचा वध. राजे गडाचे पायी उभे होते. तेथून हळूहळू चालिले. समाचार घेता खानाबरोबर सैदबंडा मोठा धारकरी आहे हे ऐकून उभे राहिले आणि पंताजी पंतास बोलावो पाठविले. ते आले. त्यास म्हणू लागले जे जैसे महाराज तैसे खान. आपण खानाचा भतीजा होय. ते वडील सैदबंडा खानाजवळ आहे, त्याकरिता शंका वाटते. हा सैदबंडा इतका यातून दूर पाठवणे म्हणून पंताजी पंतास सांगितले. त्यावरून पंताजी पंत यांनी जाऊन कृष्णाजी पंताकडून खानास सांगून सैदबंडाही दूर पाठविला. खान व दोघे हुद्देकरी राहिले. तेव्हा राजेही हिकडून जीव महाला व संभाजी कावजी दोघे हुद्देकरी यासहित गेले.
खानही उभा राहून पुढे सामोरा येऊन राजियास भेटला. राजियाने भेटी देता खानाने राजियाची मुंडी कवटाळून खाकेखाली धरिली आणि हातीची जमदाड होती तिचे मेणे टाकून कुशीत राजियाचे चालविली. तो अंगात जरीची कुडती होती, त्यावरी खरखरली, अंगास लागली नाही. हे देखून राजियानी डावे हाताचे वाघनख होते तो हात पोटात चालविला. खानाने अंगात झगाच घातला होता. वाघनखाचा मारा करीताच खानची चरबी बाहेर आली. दुसरा हात उजवे हाताचे बिचवियाचा मारा चालविला. ऐसे दोन वार करून मुंडी आसडून चौथरियाखाली उडी घालून निघून गेले. खानाने गलबला केला की मारिले, मारिले, दगा दिधला, बेगी धावा, असे बोलताच भोयांनी पालखी आणली आणि पालखीत घालून उचलून चालविला. इतकियात संभाजी कावजी महालदार याने भोयांचे पाय मारिले आणि पालखी खळे भोयास पाडिले. खानाचे डोचके कापिले, हाती घेऊन राजिया जवळ आला. इतकियात सैदबंडा पटाईत धावला. त्याने राजे जवळ केले. पट्ट्याचे वार राजियावारी चालविले. तो राजियाने जीव महालियाजवळ आपला हुद्दियाचा पट्टा घेऊन पट्टा व बिचवा असे कातर करून सैदबंडा याचे चार वार ओढिले. पाचवे हाताने राजियास सैदबंडा मारावा तो इतकियात जीव महाला याने फिरंगेने खांद्यावरी सैदबंडियासी वार केला. तो पट्टियाचा हात हत्यारासमेत तोडिला आणि खानाचे शिर घेऊन राजे सिताब गडावरी जीव महाला व संभाजी कावजी महालदार असे गेले. घोरांदर युद्ध झाले. गडावरी जाताच एका भांड्याचा आवाज केला. तोच गडाखालील लोक व घाटावरील लोक व लष्कर व कोकणातून मोरोपंत व मावळे असे चौतर्फी चोहोकडून चालून खानाचे गोटावारी आले आणि खान मारून शिर कापून राजे गडावरी गेले. ही खबर कळून कुल खानाचे 12,000 लष्कर धास्त घेऊन अफसान खस्त जहाले. इतकियात राजियाच्या फौजा चौतर्फा मारीत चालले. मोठे घोरांदर युद्ध जहाले. दोन प्रहर घोरांदर युद्ध झाले. खानाकडील मोठमोठे वजीर व लष्करी महदीन व उजदीन पठाण, रोहिले, सुन्नी व अरबी वगैरे मुसलमान आणि जातिवंत मराठे, धनगर व ब्राह्मण, तसेच तोफांचे बेली व कर्नाटकी प्यादे बदुखी, आड हत्यारी, सांगा बर्चीवाले व दुरादीवाले, कुराडीवाले, बरोबर रोचेवार व हिलगेवर व बाजे जातचे इटेकरी हतुलवे, तिरंदाज व छडीवाले व पटाईत खाकाईत व तोफखाना ऐसे एकंदर जमनिदान करून भांडण दिधले. मोठे क्षेत्र झाले. राजियाचे लष्करी लोकांनी व मावळे लोकांनी पाय उतार होऊन मारामारी केल्या. हत्ती तोडिले, ते जागा ठार झाले. कित्येक हत्तीची पुच्छे तोडिली, कित्येक हत्तीचे दात तोडिले, कित्येक हत्तीचे पाय तोडिले. तसेच घोडे एकच वराने जीवे मारिले. तसेच खानाचे लष्करी कित्येक ठार मारिले, कित्येकाचे पाय तोडून पाडिले, कित्येकांचे दात उडविले, कित्येकांची डोचकी फोडिली, कित्येक मेले. युद्धास आले ते मारून होऊन भुईस रगडिले. तसेच उंटे मारिली. मारीत असता रण अपार पडले. संख्या न करवे. रक्ताच्या नद्या चालल्या. रणकंदन जाले. ऐसे मारामारी करून हत्ती, घोडे, उंट व मालमत्ता व पालख्या वजीर पाडाव करून आणले. बी तपशील. 65 हत्ती व हत्तीणी सुमार 4000 घोडे सुमार 3 लाख जडजवाहीर 1200 उंटे सुमार 2000 कापड वोजी 7 लाख नगद व मोहोरा व होऊन सोने रुपये भांडी तोफखाना सर्वही घेतले. कलम 1. वजीर पाडाव जाहले. बी तपशील. एक सरदार व वजीर मातबर, एक मंबाजी भोसले, एक अफजलखानाचे पुत्र, एक नाटकशाळेचे पुत्र, एक राजश्री झुंजारराव घाडगे, एक या खेरीज लोक कलम 1 येणेप्रमाणे पाडाव केले.
याखेरीजही जिन्नस मालमत्ता, गुरेढोरे, बैल, मबलग मत्त पाडाव केले. भांडते लोकांनी तोंडी तृण धरून शरण आले त्यासी व बायका मुले, भट ब्राह्मण, गोरगरीब असे अनाथ करून सोडिले. राजा पुण्यश्लोक शरणागतास मारित नाही. याजकरिता त्याचे लोकांनीही कित्येक अनाथ सोडिले. अफजलखानाचा लेक फजल हा पायी चिरगोटे बांधून झाडीत पळून गेला. तसेच कित्येक भले लोक पळून गेले. संख्या न करवे. जखमी सैनिकांची विचारपूस. ऐशी फत्ते करून जय जाहला. मग राजे यांनी खानाचे पुत्रास व सरदार पळून गेले होते त्यास धरून आणले. राजा खास प्रतापगडाखाली उतरून कुल आपले लोक व अफजलखानाचे लोक व त्याचे पुत्र भांडते माणूस होते तितकियास भेटून पोटाशी धरून दिलासा करून भांडते लोक जे पडले होते त्यांच्या लोकास चालविले. पुत्र नाही त्यांच्या बायकास निमे वेतन करून चालवावे असे केले. जखमी जाहले त्यास 200 होऊन व 100 होऊन दर आसामीस जखम पाहून दिधले. मोठे मोठे लोक धारकरी जुमले होते त्यास बक्षीस हत्ती घोडे दिधले. हस्तकडी, कंठमळा, तुरे, पदके, चौकडे, मोत्यांचे तुरे कित्येकास बक्षीस फार दिले. ऐसे देणे लोकास दिधले. कित्येकास गावमोकासे बक्षीस दिधले. लोक नावाजिले. दिलासा केला. विजयोत्सव. मागे कौरवाचा क्षय पांडवांनी केला. असा वीरावीरास झगडा जहाला. खासा खान राजियाने एकांगी करून मारिला. अफजलखान सामान्य नव्हे, केवळ दुर्योधनच जातीने होता. अंगाचा बळाचाही तैसाच आणि दुष्ट बुद्धीने तैसाच. त्यास एकले भीमाने मारिला त्याचप्रमाणे केले. शिवाजी राजाही भीमच, त्यांनीच अफजल मारिला. हे कर्म मनुष्याचे नव्हे, अवतारीच होता, तरीच हे कर्म केले, यश आले असे जहाले. खानाकडील वजीर पाडाव केले होते त्यास वस्त्रे, भूषणे, अश्व देऊन अनाथ करून सोडिले. त्या उपरी राजश्री पंताजी पंतासही उदंड वस्त्रे, अश्व, अलंकार दिधले. अपर द्रव्यही दिधले. खुशाली केली. राजगडास मातुश्रीस व सर्वासही फत्तेची खबर लिहून पाठविली. त्यांनीही वर्तमान ऐकून साखरा वाटून नगरे करणे केले. भांडी मारिली. मोठी खुशाली केली. येणे रीतीने राजियाकडील वर्तमान जहाले. विजापुरी एकच आकांत. त्या उपरी विजापुरास चौथे दिवशी जासूद हरकारे यांनी खबर पादशाहास व पादशाहजादीस जाहीर केली की अफजलखान खासा मारून शिर कापून नेले. कुल लष्कर लुटून फस्त केले असे सांगताच अली अदलशाह तख्तावरून उतरून महालात जाऊन पलंगावरी निजला. त्याने बहुत खेद केला. असेच पादशाहजादीस खबर लागताच पलंगावरी बैसली होती तेथेच अल्ला अल्ला खुदा खुदा म्हणून अन पलंगावरी टाकून रडत पडली. मुसलमानाची पादशाही खुदाने बुडविली ऐसा कित्येक विलाप करून बहुत शोक केला. पादशाहजादीने 3 दिवस अन्न उदक घेतले नाही. तसेच कुल मोठमोठे वजीर व लष्कर व कुल शहर दिलगीर जहाले. म्हणू लागले की उद्या राजा येऊन शहर मारील व कोट घेईल. ऐसे घाबरे जाहले. खुदाने मुसलमानाची पातशाही दूर करून मराठ्यांसी दिली असे वाटते, असे म्हणू लागले. प्रतापगडी देवीची स्थापना. त्या उपरांत मग राजियासी स्वप्नात श्री भवानी तुळजापूरची येऊन बोलू लागली की आपण अफजल तुझ्या हाते मारविला व कित्येक पुढेही आले त्यास पराभवात नेले. पुढेही कर्तव्य उदंड कारण करणे आहे. आपण तुझ्या राज्यात वास्तव्य करावे. आपली स्थापना करून पूजा पूजन प्रकार चालविणे. त्या उपरी राजियाने द्रव्य गाडियावरी घालून गंडकी नदीहून गंडकी पाषाण आणून श्री भवानी सिद्ध करून प्रतापगडावर देवीची स्थापना केली.
धर्मधन उदंड केला. देवीस रत्नखचित अलंकार भूषणे नाना प्रकारे करून दिली. महाल मोकाशे देऊन सचंतर हवालदार व मुजुमदार व पेशवे देवीचे करून महोत्सव चालविला. नवस यात्रा सर्वदा तुळजापूरच्या प्रमाणे तेथे चालती झाली. आणि तुळजापूरचे यात्रेस लोक जातात त्यास दृष्टांत स्वप्ने होतात की आपण प्रतापगडास आहे, तेथे तुम्ही जाऊन दर्शन घेणे व नवस फेडणे, असे देवी बोलू लागली. मोठे जागृत स्थान जाहाले. मोगलाईत धुंद उठवली. यानंतरी विजापूरचा मातबर वजीर अफजलखान होत तो बुडविला, तेव्हा पातशाही कमतर पडली असे समजून राजियाने विजापूरचे किल्ले तळकोकणात होते ते सर्व घेतले. 57 गड घेतले. तळकोकण काबीज केले. वरघाटही घेतला. तेव्हा लष्कर पागा 7000 व शिलदार 8000, एकूण 15,000 व हशम लोक 12,000 ऐसी तोलदार फौज जमा जाहाली. लष्कर कुल जमाव घेऊन नेताजी प्लकर सरनोबत मोगलाईत स्वाऱ्या करून बालेघाट, परांडे, हवेली, कल्याण, कलबर्गे, आवसे, उदगीर, गंगातीर पावेतो मुलुख मारीत चालले. खंडण्या घेतल्या. मुलुख जप्त केला. औरंगाबादचे पुरे मारिले. मोगलांकडील फौजदार औरंगाबादेस होता तो चालून आला. त्याशी युद्ध जाहाले. हत्ती घोडे पाडाव केले. मोगलाईत धुंद उठविली. ऐसा पराक्रम करीत चालले. संदर्भ सभासद बखर, कृष्णाजी अनंत सभासद.